बातमी आहे Moshi येथून. दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभरामध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या Moshi भागामध्ये देखील नगरसेवक वसंत बोराटे यांच्या पुढाकाराने आणि साईनाथ मित्र मंडळाच्या वतीने भव्य दिव्य अशा दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे, महिला शहराध्यक्षा कविताताई आल्हाट, Moshiचे तमाम नागरिक, राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सिने तारका देखील उपस्थित होत्या. यामध्ये अभिनेत्री ऋता दुर्गुले, निधी अग्रवाल आणि अभिनेत्री समृद्धी केळकर उपस्थित होत्या. दहीहंडी उत्सवासाठी जमलेल्या तरुणाईने भगवान श्री कृष्णाच्या नावाचा एकच जल्लोष केला. मनोगत व्यक्त करत असताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराची हंडी ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण फोडूयात, असा विश्वास डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केला.
काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे, महिलांच्या अध्यक्षा कविताताई लाट आणि ज्यांनी हे देखणं आयोजन केलेलं आहे ते आपल्या सर्वांचे जनसेवक वसंतभाऊ बोराटे आणि आपण सगळेजण. खरं तर दोन वर्षांच्या कोविडच्या कालखंडानंतर पहिल्यांदा हा असा उत्साह सळसळताना बघायला मिळतोय. कारण दहीहंडीचा उत्सव म्हणजे फक्त सण नाही, ती तारुण्याची सळसळती ऊर्जा आहे. कारण थरावर थर लावत असताना आजकालच्या काळात वर जाणाऱ्याचे पाय खेचले जातात, एकटा एकमेव खेळ वर चढलेल्याचे पाय धरून त्याला आधार दिला जातो, त्याच्यावर विश्वास ठेवला जातो. आणि त्यामुळे या दहीहंडी उत्सवाच्या याच शुभेच्छा देईल की आता आज ही दहीहंडी फोडली जाईल, पण येणाऱ्या भविष्य काळात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचाराची हंडी फोडल्याशिवाय राहायचं नाही. कारण सत्तेची जी हंडी असते त्या सत्तेच्या हंडीतलं दही दूध लोणी हे मोजक्यांसाठी नसतं, तर सर्वसामान्य माणसासाठी ते सुखाचं लोणी असतं आणि त्यामुळे हंडी फोडायची ते भ्रष्टाचाराची हंडी फोडायची. याच तुम्हाला सगळ्यांना या दहीहंडी उत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. जय शिवराय.
विविध भागातून आलेल्या गोविंदा पथकांनी चित्त थरारक मानवी मनोरे रचून दहीहंडीला सलामी दिली.
खूप छान वाटतंय एवढ्या प्रेक्षकांना भेटून, तुम्ही एवढे प्रेम करता माझ्यावर आणि मला इथे बोलवल्याबद्दल वसंत शेठ बोराटे यांचे खूप खूप आभार. आणि असंच प्रेम कायम राहू दे. तुम्हाला पुन्हा एकदा दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you Vasant ji, Vasant Borate जी, मुझे यहाँ पे इनवाइट करने के लिए और uh, सबको हैप्पी जन्माष्टमी, खुश रहिए और uh, अच्छे से सेलिब्रेट करिए। And I will always remember this Moshi crowd. So thank you, thank you so much, love you all.
नगरसेवक वसंत बोराटे यांनी शहरवासियांना दहीहंडी उत्सवाच्या शुभेच्छा देत Moshi नगरीतील नागरिकांचा आपल्यावर असलेला विश्वास व्यक्त केला.
नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतात आपला आवाज आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. माझ्यासोबत नगरसेवक वसंतजी बोराटे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. साईनाथ मित्र मंडळाच्या वतीने दोन हजार बावीस मध्ये अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाचे दहीहंडी उत्सव आयोजित केलेला आहे. काय सांगाल, कसं नियोजन आहे?
गेल्या एकवीस बावीस वर्षापासून आम्ही हा उत्सव अशाच प्रकारे साजरा करतो. पण आता कसं झालंय, सोशल मीडियाचं स्पीड वाढले, त्यामुळं प्रत्येकजण म्हणजे व्हिडिओ नव्हते, काय नव्हते. आता म्हणजे आधुनिक जीवनात सगळ्या गोष्टी समोर येऊ लागल्या. तर खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर साईनाथ मित्रमंडळ गेल्या एकवीस वर्षापासून सोशल वर्कमध्ये पण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. कोल्हापूर पूरग्रस्तांसाठी मदत म्हणा किंवा मागच्या वर्षी आम्ही तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं पाच लाख वह्या आणि पाच लाख पेन, आणि ह्या पंधरा ऑगस्टला पंच्याहत्तर हजार वह्या आम्ही द्यायचा यावर्षी निर्धार केला होता. आणि मा मनपाच्या शाळेंमध्ये ज्या मनपाच्या शाळेंमध्ये या वह्या मिळाल्या नाही त्या मनपाच्या शाळेला वह्या द्याय देण्याचं काम साईनाथ मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही केले आणि भव्य असा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. सगळेजण आलात, सगळे आनंद घेत आहेत. सर जी जे जे मान्यवर या ठिकाणी आलं त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी या ठिकाणी हजेरी लावली. तर शहराचे शहराध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे यांनी या ठिकाणी हजेरी लावली. सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. जे गोपाल भक्त या ठिकाणी आलेले यांचंही मनापासून स्वागत करतो आणि सर्वांना दहीहंडीच्या शुभेच्छा देतो.
वसंत शेठ बोराटे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हंडी फोडणार का, काय सांगाल?
पहिली गोष्ट, एकवीस वर्षापासून आम्ही हा सण म्हणून साजरा करतोय, त्यामुळे राजकीय आणि हंडी ह्याचा कुठलाही संबंध नाही.
एवढं जन म्हणजे वसंत शेठ बोराटे यांचं समाजकार्य चांगलं आहे, आज या दहीहंडीच्या निमित्ताने दिसून येते. कसं हे सर्व मॅनेज करता, कसं आयोजन करतात?
हे कुठलंही काम हे एकट्याचं नसतं, याच्या मागं खूप मोठा कार्यकर्त्यांचा समूह लागतो. आज मी जो का आहे तो कार्यकर्त्यांमुळे आहे. कार्यकर्ते जे निर्णय घेतात त्या पद्धतीने राजकीय पावलं मला टाकावं लागतं.
वसंत शेठ बोराटे हे एक नव्या दमानं आता निवडणुकीला पुढे सामोरे जाणार आहे, तर कशी तयारी तुमची असणार आहे, नेमकं काय सांगाल?
निवडणूक राजकीय म्हटलं तर निवडणूक हा आपला पेशा नाही, समाजकारण हा आपला पेशा आहे. त्यामुळे काय असेल ती जन जनता ठरवल.
ओके, व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास हिवराळेसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, Moshi.